बघू शकतात शुभम दादाला या ठिकाणी भेट म्हणून शुभम दादाची फ्रेम आलेली आहे आणि भाईची पण फ्रेम आलेली आहे. खूप छान अशी फ्रेम बनवले. एक थोडा फोटोसाठी हा तसे उभे राहा एक सेकंड. आपण त्या दादांची थोडी नाही. मित्रा कुठनं आलाय?
थांब ना.
काय रे मित्रा? कारण काही चाहत्यांचा प्रेम आहे, आणखी काहीच नाही. खूप छान असे फोटो भरलेले त्या ठिकाणी.
जय भाऊ संदीप घाटकोपर, मुंबई.
मित्रा कुठनं आलास तू? हा बोला, थोडीशी मुलाखत द्या आता.
2 मिनिटं आलो, फोटो काढून नंतर भेटणार नाही.
हा पाहू शकतात त्या फॅन्सला आता फोटो काढायला लावलेला आहे. हा ना, चाहते त्यांचा, खूप मोठे चाहते आहेत. घाटकोपरचे आलेले आहेत बिचारे, मस्तपैकी ऐकायला. आणि तिकडे तो भाविक, हे भाविक, रिअल स्टार भाविक.
Reel भाविकची fan reel star Bhavik, video creator of Mathur.
हे मित्र तो बॅनर फिरून इकडे बघून.
इकडे बैल काढायला सांगा. हॅलो.
मित्रांनो पाहू शकतात खूप छान असं यांनी दादानी बनवलंय. दादा तुम्ही घाटकोपरचे एवढे लांबशे आलेले आहेत, खूप प्रेम असेल ना तुमचा मथुरवरती?
हा मग.
टी शर्ट वगैरे पण तुम्ही छापलेले आहेत, त्याबद्दल काय सांगाल?
काय नाही, ते प्रेम एक 3 वर्ष झाली.
हां हां, आता फ्रेमची वगैरे आयडिया कशी काय तुमच्या मनात आली वगैरे?
ते मी म्हणजे आता माझं कामच आहे ते, त्यामुळे.
हां काय, आणि फ्रेम एकदम छान बनवले आहे का?
Thank you.
हां thank you. पाहू शकता चाहत्यांनी आणखी एक बॅनर या ठिकाणी आणलेला आहे. कट्टर राहुल दादा आणि मथुर प्रेमी. पाहू शकता त्यांनी, यांनी आणलं का?
हा, याने आणलाय उदय पवार, लालबाग पर्यंत.
मित्रा खूप चांगली संकल्पना आहे, काय बोलशील याच्याबद्दल?
काय नाही, दादावर आणि मथुरवर प्रेम आहे.
नाही, त्याला दादाचं त्याच्यावर खूप प्रेम आहे. जर पुसेगावला तर मथुरने एक नंबर केला तर तो लालबागपासून आडवलीपर्यंत चालत जाणार आहे. काय एवढं त्याचं ध्येय आहे, एवढं त्याचं मथुरवरती प्रेम आहे.
फक्त मथुरनं एक नंबर, कारण की मथुरनं सगळ्या इच्छा पूर्ण केल्यात. फक्त पुसेगावचा एक नंबरचा गुलाल पाहिजे.
हा.
नक्कीच मित्रांनो, मागच्या वर्षी देखील 2 नंबर आले, या वर्षी नक्कीच 1 नंबर होणार. आणि फॅन्स लोकांच्या ना मित्रांनो डोळ्यातून अश्रू सांगून येतात का किती प्रेम असेल.
असा एक दिवस चुकवलेला नाही त्यासाठी. सगळ्या मैदानात गेली, फक्त पुसेगावच्या मैदानात एक नंबर झाला पाहिजे, एवढीच इच्छा आहे फक्त.
नक्कीच
कारण की आतापर्यंत सगळ्या सगळ्या इच्छा पूर्ण केल्या, फक्त पुसेगावचा एक नंबर पाहिजे.
नक्कीच होणार,
2 दिवस आधी आलोय त्यासाठी आणि सगळं आलोय तिथनं सगळ्यांनी सांगितलंय की एक नंबर केला की मंचीला तिथं तुम्हाला की जेवाय घेऊन जाणार, मंचीला तिथं फक्त मथुरने एक नंबर करू दे.
नक्कीच आज होणार नक्कीच.
मित्रांनो बघा फॅन्स लोकांचं प्रेम. ज्या बैलगाडी क्षेत्रातला देव म्हटला जातो तो मोठा लक्षा आणि मथुरचा दादानी या ठिकाणी खूप छान असं बॅनर बनवलंय. आजचा नक्कीच गुलाल आहे हा आपल्या कुठेतरी मोठ्या लक्षाला समर्पण असेल. आज नक्कीच मथुरने क्रमांक करावा, गुलालात राहावं आणि मोठ्या लक्षाला कुठेतरी एक भावपूर्ण श्रद्धांजली म्हणून हा आजचा मैदान असेल कुठेतरी. आता कशी संकल्पना मनात आणली वगैरे?
मोठा लक्ष म्हणजे फार पूर्वीपासून एकच बिंजोडचा बादशाह एकच होता. त्यासाठी हा एक स्वर्गवासी आता झाला आणि ह्या क्षेत्रात आम्हाला तो नाही झाला, बघण्यासाठी नाही मिळाला, म्हणून आज हा बॅनर आम्ही इथं बनवून आणलेला आहे.
नाही, खूप छान. आता या या गोष्टींना फॅन्स लोक पण, बघणारे लोक लय म्हणजे आकर्षित होतात या बॅनरकडे.
हो, बॅनर.
नक्कीच बऱ्याच लांब लांबशी फॅन्स येतात आणि देखील नागपूर आलात आता, खूप लांबशी आलात, काय बोलाल याबद्दल?
काय नाही, फर्स्ट टाइम आम्ही मथुरला बघतो नजरेनं. आतापर्यंत यूट्यूब चॅनलवरच बघितलं, सर्व लाईव्हलाच बघितलं आहे. फर्स्ट टाइम डोळ्या देखत समोर बघत आहे.
मित्रांनो नक्कीच ना आज
खूप दुरून आलो, तीन जवळजवळ 750-800 किलोमीटर
बरेचसे फॅन लोक असे आहेत, म्हणजे एक चाहता वर्ग खूप मोठा आहे हो. चालेल.
तुमच्यासोबतच आहे.
तुमच्यासोबतच आलाय?
हा, नागपूरवर.
नाही, खूप लांब लांब अशी मंडळी आलेले आहेत. आता बघू दादा पण येतील. खूप गर्दी आहे. तुम्हाला फोटो वगैरे काढायला भेटले सर्व?
नाही नाही, फोटो काढायचे आहे.
फोटो काढायचा.
गर्दी कमी व्हायची वाट बघत.
गर्दी कमी व्हायची वाट बघत आहे.
हा. नाही, बघा ना तुम्ही मैदानामध्ये ना मी एक गोष्ट ऑब्झर्व केली, बरेचसे नंदी असतात पण त्यांच्या आजूबाजूला घेराव केलेला असतो, पण या नंदीच्या बाजूला कधी नाही, तुम्हाला पाय तसे फोटो काढायला भेटतात.
हो हो.
चालेल.
दिलदार माणूस.
पाहू शकतात आपला छोटा सर्जा पळायला निघालेला आहे खाली. खूप सारे फॅन्स, काय नियोजन पाहूया, थोडं विचारूया. पाहू शकतो आज नुसती शुभम दादाच्या मागे नुसती गर्दी घेरून घेतलेलं दादाला, नुसती गर्दी सगळी येणार घ्या पोराव. दादा नंतर मुलाखत देणार आहेत. फॅन्स, चाहता प्रेम. सर्जा पळायला गेला का तसं?
कुठला चॅनल आहे?
चाहता वर्ग या ठिकाणी मथुरला पाणी आणायला आता कुठं आलाय, कसा काय नाही?
आता आम्ही आलो टिटवालावरून.
बरंच लांब.
गाव आहे, बऱ्याच लांबून आलो आम्ही. मस्त बसमध्ये बसून आलो आम्ही.
हा.
विक्रोलीवरून बस होती आमची. बसमध्ये खास आम्ही मथुरची शर्यत बघायला आलो एवढ्या लांबून.
आणि गट पण पास झालाय.
हा.
आणि आज मस्तपैकी गट पण पास झालाय.
पास झाला टाटा सेमी पण पास आणि फायनल पण आपलाच गुलाल आहे.
आणि सर्जा पण गेला आता पलाला.
हा, सर्जा म्हणे आता चालू ना, तेच बघायला चालू आहे.
चालेल घ्या.
चला.